kacchi daabeli खाण्याची इच्छा झाली आहे तर बाहेर जाण्याची गरज काय, तर आपणही घरात बनवू शकतो kacchi daabeli. तर हे street food आहे, तर सर्वांनाच आवडणारा हा पदार्थ आहे. तर मस्त अशी चमचमीत आणि चटकदार आज आपण बनवणार आहोत kacchi daabeli.
नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चटपटीत असे पदार्थ कोणाला नाही आवडत खायला, सर्वांनाच आवडतात. तर लहान असो किंवा मोठी असो, कोणी असो, तर लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनाही पदार्थ आवडतात चटपटीत. तर मी आज ते पदार्थ म्हणजे kacchi daabeli. तर kacchi daabeli मी आज रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी चटपटीत आणि पटकन बनणारी आहे, खूप काही साहित्य लागणार नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्ये kacchi daabeli बनणार आहे, ते पण घरच्या घरी. चला तर मग आता हे street food आहे, आपण नक्की ट्राय करूया आणि तुम्हीही ट्राय करा आणि ट्राय करण्यासाठी ही माझी रेसिपी तुम्हाला पाहावी लागेल. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे सर्व घेतलेलं आहे आपण कच्ची दाबेलीचं साहित्य. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे, खूप काही अवघड नाही. साहित्य बघताच तुम्हाला वाटलं असेल की खूप काही अवघड असेल, पण असं काही नाही. तर इथे आपण बटाटे घेतलेले आहेत, तर इथे उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. तर कांदे चिरून घेतलेले आहेत. तर इथे डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत सोलून आणि शेव घेतलेली आहे बारीक आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून आणि हे शेंगदाणे आहेत, हे भाजून सालपट काढून शेंगदाणे घेतलेले आहेत डाळी करून शेंगदाण्याच्या. तर अशा पद्धतीने आपल्याला हे शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर इथे मी चिंचगोळ चटणी घेतलेली आहे. तर चिंचगोळाची चटणी बनवलेली आहे, खूप सोपी आहे. फक्त इथे काय करायचं, आपण चिंच आणि गूळ थोडंसं पाणी घालून शिजवून घ्यायची आहे आणि घट्टसर असा पल्प काढून घ्यायचा आहे गाळून. तर अशा पद्धतीने इथे मी चटणी बनवलेली आहे. तर खूप सोपी चटणी बनवण्याची पद्धत आहे. तर लागेल तेवढी आपल्याला इथे कच्ची दाबेलीसाठी वापरायची आहे. आणि ही पुदिन्याची चटणी बनवलेली आहे. तर पुदिन्याच्या चटणीमध्ये मी कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि पुदिना घालून ही मिक्सरला पाणी घालून बारीक केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही चटणी घ्यायची आहे. आणि इथे मी kacchi daabeli मसाला घेतलेला आहे. तर हा सुहानाचा आहे, कुठेही तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये भेटेल, 10 रुपयाला भेटतो. नंतर इथे मी घेतलेलं आहे बटर. तर अमूलचं बटर इथे मी वापरत आहे. तर आवश्यकतेनुसार आपल्याला बटर वापरायचं आहे. आणि इथे मी लादी पाव घेतलेले आहेत. तर kacchi daabeli लादी पावशिवाय बनतच नाही. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर आपण पहिल्यांदा बनवून घेणार आहोत बटाट्याची भाजी. तर आपण आता इकडे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर तेल घातलेलं आहे 2 ते 3 चमचे आणि नंतर इथे मी घालत आहे एक बटर क्यूब.
तर आता बटर वितळल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत kacchi daabeli मसाला. तर खूप काही साहित्य नाही लागणार आपल्याला या बटाट्याच्या भाजीमध्ये. तर पूर्ण पुडी मी इथे घालत आहे. तर या पुडीचा स्वाद अतिशय टेस्टी लागतो. नंतर इथे मी 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट घालू शकता. तर हा मसाला छान परतून घेऊया आणि लगेचच आपण यामध्ये आता शिजवून घेतलेले बटाटे कुस्करून घालूया. तर कुस्करूनच बटाटे आपल्याला घालायचे आहेत, खूप काही स्मॅश करण्याची गरज नाही. तर फक्त बटाटा आपला छान मऊसूत शिजला पाहिजे. तर अशा पद्धतीने इथे मी बटाटा कुस्करून घातलेला आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर या बटाट्याच्या भाजीमध्ये दुसरं काहीही घालायचं नाही, फक्त इथे kacchi daabeli मसाला आणि लाल मिरची पावडर वापरायची आहे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे. तर 1 मिनिटच फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर चवीपुरतं आपण वरतून मीठ घालूया. तर आता हे मिक्स करून घेऊया. नंतर शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत चिंचगुळाची चटणी. तर 1 ते 2 चमचे यामध्ये आपण चिंचगुळाची चटणी घालूया, म्हणजे छान चटपटीत अशी आंबट गोड चटणी घातल्यानंतर मस्त अशी भाजी लागते कच्ची दाबेलीची. तर ही भाजी आता मस्त आपण मिक्स करून घेतलेली आहे. तर यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. तर तयार आहे आपली मस्त चटपटीत कच्ची दाबेलीची भाजी म्हणजे बटाट्याची भाजी. तर आता आपण गॅस बंद करून ठेवूया आणि ही भाजी आता एका ताटामध्ये काढूया. तर हा मसाला छान आपल्याला बनवायचा आहे. तर बटाट्याची भाजी तर बनलेली आहे, तर कच्ची दाबेलीची भाजी असते ही. तर आपण आता ताटामध्ये बटाट्याची भाजी स्प्रेड करून घेऊया, म्हणजे पसरवून घेऊया. तर पॅनला कुठेही चिकटलेली नाही, मस्त अशी भाजी छान झालेली आहे. तर गरमागरम आपली भाजी तयार आहे. आता मस्त स्प्रेड करून घेऊया. तर यावरतीच आपण आता सर्व साहित्य घालणार आहोत. तर आता आपण यावरती बारीक चिरलेला कांदा घालूया. तर इथे कोणत्याही साहित्याचं मोजमाप नाही, इथे आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आहे सर्व. तर भाजून घेतलेले शेंगदाणे यावरती घालत आहे. तर शेंगदाण्याच्या डाळी करून घेतलेल्या होत्या मी आधीच. आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. नंतर इथे आपण बारीक शेव घालणार आहोत, जी पाणीपुरीची शेव असती ती घालायची आहे. नंतर इथे कलरफुल पण आणि टेस्टी पण लागते ते म्हणजे डाळिंबाच्या दाण्याने. तर डाळिंबाचे दाणे आपण वरतून घालणार आहोत. तर खूप छान कच्ची दाबेली दिसते आणि खायला पण मस्त लागते डाळिंबाच्या दाण्याने. तर तयार आहे आपली मस्त चटपटीत आणि चमचमीत कच्ची दाबेलीची भाजी. तर ही भाजी आपल्याला लादी पावमध्ये भरायची आहे. तर आता आपण इथे पाव घेतलेले आहेत. तर या पावाचे आपण आता तुकडे करून घेऊया आणि पावाला मधोमध आपण कट करून घेणार आहोत.
तर बरोबर आपल्याला मधोमध कट करून घ्यायचं आहे. तर त्यामध्येच आपण आता भाजी स्प्रेड करणार आहोत. तर सर्व पाव मी इथे कट करून घेते मधोमध. तर हलकेसे आपण चाकूने हे कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी इथे कट केलेला आहे. तर आता आपण लावूया इथे पुदिन्याची चटणी. तर पुदिन्याची चटणी आपल्या आवडीप्रमाणे इथे लावू शकता, कमी जास्त. नंतर इथे मी चिंच गुळाची चटणी लावणार आहे. तर चिंच गुळाची चटणी आणि पुदिन्याची चटणी कच्ची दाबेलीमध्ये खूप छान लागते, मस्त अशी चटपटीत लागते कच्ची दाबेली. नंतर आपण भरणार आहोत कच्ची दाबेलीचा मसाला म्हणजे बटाट्याची भाजी. तर भरपूर अशी भाजी भरायची आहे. बाहेर जर आपण खायला गेलो तर तिथे स्टॉलवरती एवढा मसाला भरत नसतात, थोड्या प्रमाणामध्ये मसाला भरून कच्ची दाबेली आपल्याला देतात. आपण भरपूर अशी भाजी भरून मस्त अशी कच्ची दाबेली आज बनवणार आहोत. तर पावामध्ये सर्व मसाला भरल्यानंतर आपण बारीक शेव असते त्यामध्ये आता अशी शेव लावून घेऊया पावाला, म्हणजे दिसायला पण छान दिसेल आणि खायला पण टेस्टी लागेल. तर अशा पद्धतीने इथे आपली एक कच्ची दाबेली तयार झालेली आहे सर्व मसाला भरून. अशा पद्धतीने दुसरीही आपण आता दोन्हीही चटण्या लावून आणि सर्व मसाला भरून आता कच्ची दाबेली तयार करूया. तर भरपूर असा मसाला भरायचा आहे, तेव्हाच आपली कच्ची दाबेली मस्त अशी छान लागणार आहे, चमचमीत टेस्टी. तर आता इथे दुसरीही कच्ची दाबेली तयार झालेली आहे. आता आपण शेव लावून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व कच्चे दाबेली आधी मसाला भरून आणि शेव लावून घेतलेल्या आहेत. तर एकदम आपल्याला अशा तयार करून घ्यायच्या आहेत आणि एकदमच आपल्याला ह्या मस्त अशा बटरवरती भाजून घ्यायच्या आहेत कच्ची दाबेली. तर इथे मी बटर घातलेलं आहे. बटर वितळल्यानंतर आपण यावरती कच्ची दाबेली ठेवून छान अशी खरपूस भाजून घेणार आहोत. तर एक एक आपण अशी ठेवून घेऊया. खरपूस अशी भाजून घ्यायची आहे, तेव्हाच आपली ही कच्ची दाबेली मस्त अशी छान लागेल चटपटीत. तर दोन्हीही बाजूनी छान शेकून घ्यायची आहे क्रिस्पी होईपर्यंत. तर बटर घातल्यामुळे छान स्वाद येतो आणि टेस्ट पण छान लागते, म्हणून इथे मी बटर वापरलेलं आहे. स्टॉलवरती पण कच्ची दाबेली बनवताना बटरचा वापर करतात. जर तुम्हाला बटर आवडत नसेल तर तुम्ही इथे तुपाचा वापर करा. तूप किंवा बटरही वापरू शकता, पण तेल वापरल्यानंतर एवढी टेस्ट येणार नाही. तर अशा पद्धतीने इथे दोन्हीही बाजूनी छान अशी खरपूस भाजून झालेली आहे आपली कच्ची दाबेली. तर आता आपण या सर्व कच्ची दाबेली काढून घेऊया आणि ज्या बाकीच्या राहिलेल्या होत्या त्याही मी आता मस्त अशा बटर लावून भाजून घेते.
तर या कच्ची दाबेली खायला गरमच छान लागतात, थंड झाल्यानंतर चांगल्या लागत नाहीत. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपल्या कच्ची दाबेली मस्त अशा भाजून झालेल्या आहेत खरपूस. तर आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया. तर कलरफुल डाळिंबाच्या दाण्याने कोथिंबीर आणि बारीक शेव मस्त अशी ही कच्ची दाबेली दिसत आहे. वरतून आपण आता डेकोरेशन करूया. तर डाळिंबाची दाणे ठेवलेले आहेत आणि बारीक शेवही ठेवलेली आहे. आणि नंतर इथे मी घालत आहे काही खारे शेंगदाणे आणि वरतून नंतर थोडीशी आपण कोथिंबीर घालणार आहोत. तर मस्त अशी कलरफुल दिसत आहे कच्ची दाबेली. तर यामध्ये जर तुम्हाला काही आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर तयार आहे आपली मस्त अशी चटपटीत आणि चमचमीत street food, ती म्हणजे कच्ची दाबेली. तर कमी साहित्यामध्ये आणि एकदम झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला ती कशी वाटली, तुम्हालाही आवडत असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कशी झाली तेही कमेंटमध्ये सांगा. तर कोणताही सीझन असो तर street food हे सर्वांना आवडते कधी पण खायला. तर बाहेर जाण्यापेक्षा आपण घरीही बनवू शकतो. तर अशा पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर ही कच्ची दाबेली जशी स्टॉलवरती बनवतात तशीच बनवलेली आहे, पण मी जास्त यामध्ये मसाला भरलेला आहे. अतिशय टेस्टी लागते. अशा पद्धतीने जर तुम्ही कच्ची दाबेली बनवली तर नक्की ट्राय करा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.